नमस्कार, मी Pradnya Bhide. आज जी कविता मला सुचली आहे ती सोमवारीच सुचल्यामुळे शिवशंकराची कविता आहे, तीच तुम्हाला सादर करते. ब्रह्मा विष्णू जया पूजिती, ब्रह्मा विष्णू जया पूजिती, साऱ्या ब्रह्मांडांचा प्रजापती, पूजक म्हणती तया पशुपती, तोच शिवशंकर प्रिय उमापती. कल्याण स्वरूप तू महाशिव, मायेचा अधीश्वर तू हे महेश्वर, गंगाधारी जटाधारी शिखेश्वर, आनंद स्वरूप तू शिवशंकर. चंद्रमा धारण करी शशिशेखर, नी नीललाली रंगे प्रसंगी नीला लोहित, पिनाक धरसी तू पिनाक धनुष्य, स्वस्वरूपी अतिसुंदर तू वामदेव. शर्व म्हणती तुझ तू कष्टनाशक, तिन्ही जगाचा स्वामी त्रिलोकेश, सहज प्रसन्न होशी तू आशुतोष, समस्त काळांचा काळ तू महाकाल. हे दयानिधे रमणी दीन तुझा श्रावणी, प्रदक्षिणा घालिती तुझ भक्त अनवाणी, पूजिती नित्य हृदयी भक्त शिरोमणी, शरण तुझ मी अव्यक्त हरी व्योमकेशी, जय शिवशंकर शंभो प्रणाम तुझ आज मी करीती. ही शिवस्तुती आहे. ही मला स्फुरलेली शिवस्तुती आहे. शिवस्तुती केल्यावर खूप आनंद वाटतो. तसा मलाही झाला आहे, तुम्हालाही झाला आहे का मला सांगा. आणि आवडली तर सबस्क्राईब करा, पाठवा. धन्यवाद.